नमस्कार मित्रांनो, आज आपण अशोक पाटील साठे यांच्या घरी आलो होतो, कारण की आज आपल्याला इथे व्हिडिओ बनवायचा होता. आणि व्हिडिओ बनवायचं म्हणलं ना तर मग तयारीतच जावं लागतं. पण मग अशोक भाऊने, भाऊ पहिला चहा घेतला तर घरी बसत नाही, तर लगे अशोक भाऊने आपल्याला काय लगे गरमागरम चहा आणला. मग काय आता आपण चहा घेऊन आता लगे व्हिडिओ काढणार होतो, कारण की व्हिडिओची चर्चा आता आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये करायची होती, कारण त्यांनी कामाचं आणि पाण्याचं नियोजनच तसं केलं होतं, त्याच्यामुळे आपल्याला हा व्हिडिओ लय महत्त्वाचा होता आज. चला तर मग पाहू आता आपण त्यांनी पाण्याचं नियोजन कसं केलं होतं. तर चला नमस्कार मित्रांनो, आज आपण अशोक पाटील साठे यांच्या घरी आलो होतो. यांची ओळख समाजामध्ये अशी प्रकारचे हे युवा उद्योजकता आहेत आणि त्याचबरोबर हे आधुनिक शेती करून यांनी आपला समाजामध्ये एक वेगळा ठसा उमटवला आहे. तर आज आपण अशोक भाऊच्या घरी अशा पद्धतीने आलो होतो का त्यांनी जे पावसाचं पाणी असेल ते पावसाचं पाणी एकत्र करून आणि ते जमिनीमध्ये कसं त्यांनी म्हणजे मुरवलं, तर त्याबद्दल आपण अशोक भाऊला माहिती विचारासाठी आलो होतो. आणि ज्यावेळेस त्यांच्या घराचं काम चालू होतं, घराचं काम चालू असताना त्यांना कुठल्या प्रकारे पाण्याची अडचण आली तर ते बी अशोक भाऊ आपल्याला सांगतील. तर अशोक भाऊ नमस्कार.
नमस्कार.
अशोक भाऊ, ज्यावेळेस तुमच्या घराचं काम सुरू झालं आणि सुरू झाल्यानंतर तुम्हाला म्हणजे पाण्याची ज्यावेळेस अडचण आली तर तुम्ही असं डोक्यात काय धरलं होतं का आपलं घराचं काम झाल्यानंतर आपण कुठली व्यवस्था केली पाहिजे, कुठली सुविधा केली पाहिजे?
तर ज्यावेळेस घराचं काम चालू होतं त्यावेळेस मला समजा बांधकाम तर झालं तर माझं आलं, पण ज्यावेळेस प्लास्टर चालू करायचं त्यावेळेस पाणी कमी पडलं, कारण एप्रिल मेचा दिवस होते, तर उन्हाळ्यात काम चालू होतं.
म्हणजे उन्हाळ्यात काम चालू केलं.
तर मग मी काय केलं, टँकर आणलं, पण ते टँकर एका टँकर भरून आणायला 1000 रुपये लागायचे त्यावेळेस, कारण पाणीच नव्हतं.
हां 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 बरोबर.
मग ते टँकर सोडून दिलं. मग आमच्या मित्राची विहीर होती, त्या विहिरीमधून आम्ही पाईपलाईनद्वारे पाणी विहिरीमध्ये टाकलं आमच्यावाल्या. त्या विहिरीमध्ये रात्रभर साठवलं, सकाळी जाऊन पाहत होतं त्या विहिरीमध्ये थेंब नाही राहिला, ते पूर्ण पाणी चाललं गेलं, निघून गेलं.
निघून गेलं.
मग आमच्याकडे मग आम्ही त्यावेळेस काम
म्हणजे सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचा पर्याय म्हणजे त्याने त्यांच्या घरासाठी ना पाण्याचा वापर हा टँकरद्वारे केला आणि टँकरद्वारे केला. पण मग आमचं ज्यावेळेस चर्चा झाली का बाबा अशोक भाऊ म्हणलं आपण आता आपण घराला पाणी टँकरद्वारे वापरलं तर आपल्याला अशी काही पद्धत करावं लागणार आहे का ज्यामुळे आपल्या बोरचं बी पाणी कमी पडलं नाही पाहिजे आणि आपल्या नळात ते वापरता आलं पाहिजे. याकरता मग ज्यावेळेस आमचे प्लंबर असेल किंवा अनिल मिस्त्री ठेकेदार असतील किंवा अशोक भाऊ स्वतः असतील, तर त्यांनी आम्ही असं चर्चा झाल्यानंतर असं ठरवलं का आपल्याला हे घरावरचं जेवढं पाणी आहे हे एकत्र करून आपल्याला जमिनीत रुजवायचं. तर अशोक भाऊनं तुम्ही पाहू शकता, तर आपले प्लंबर पण सोबत आलेले. तर प्लंबरला आम्ही ज्यावेळेस ही गोष्ट सांगितली की आपल्याला अशा अशा प्रकारचं पाणी आहे आणि हे पाणी एकत्र करून एका ठिकाणी घ्यायचं, तर मग आम्हाला प्लंबरनं पण खूप त्यावेळेस साथ दिली आणि त्यांनी तुम्ही बघू शकता आता हे पाईपानं पाणी आपण पूर्ण एक ठिकाणी केलं आहे इथं. आता हे आपला पहिला मजला आहे, तर तुम्हाला मी खाली गेल्यानंतर दाखवतो का त्यांनी तिथं फिल्टर वगैरे बसून आणि ते बोरमध्ये पाणी सोडलं. मित्रांनो, हा व्हिडिओ थोडा मोठा होईल पण तुम्हाला शेवटपर्यंत पाहणं नाही, कारण कसं आहे माहिती का, आपल्याला सजीवाला जेव्हा जगण्यासाठी जी पाण्याची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे तर ती गोष्ट आपल्याला ती आज वाचवण्याचा जो प्रयत्न केला आणि तो केलाच पाहिजे प्रत्येकाने. फक्त आपण पेपरद्वारे किंवा एखादा व्हिडिओ घेतला किंवा फक्त आपण ज्यांना लोकांना सांगू शकतो का आपल्याला पाणी जिरवलं पाहिजे, हे असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे, पण प्रत्यक्षात आपण त्या गोष्टी करीत नाही. प्रत्यक्षात अशोक भाऊने जशी ती गोष्ट उतरवली त्यांच्या आयुष्यामध्ये, तर तशी आपण केलं पाहिजे. आपण पाणी जमिनीत मुरवलं पाहिजे. तर आपण आता खाली गेल्यानंतर पाहूच की अशोक भाऊनं कशा प्रकारे ते पाणी एकत्र करून आणि त्या याच्यामध्ये सोडलं आणि त्यानंतर बोरमध्ये सोडलं. करून दाखवा यांना काही पाईपाद्वारे यांनी फिटिंग करून इथून आता बोर इथं समोर आहे, तिथं पण जाऊ आपण. तर अशोक भाऊ, तुम्ही ज्यावेळेस ही फिटिंग केली त्याला समजा काही याच्यात फिल्टर वगैरे काही असं तुम्हाला बदलावं लागतं का?
नाही, साफ करावं लागत. 2-4 दिवस, 8 एक दिवस झाल्यावर आहे ना, त्याला आम्ही साफ करून घेतो, कारण ते वरची जी घाण घुण असेल ती त्याच्यात अटकते. त्याच्यामुळे आम्ही पूर्ण साफ करतो, म्हणजे आपल्या बोरवेलमध्ये घाण जाणार नाही.
म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर वरून जर समजा थोडीफार घाण कचरा काही जर असला ना आणि तो जर पावसाबरोबर इथं आला तर इथं हे नाही फिल्टर बसवलेलं आहे, तुम्ही फिल्टर पाहू शकता. हे मुळं काय होतं, जे नॅचरल पाणी असेल तेच बोरमध्ये जातं आणि जे घाण असेल ते फिल्टरमध्ये इथं अटकून जातं. तर आता आपण प्लंबरला विचारून घेऊ का प्लंबरने ही फिटिंग करताना म्हणजे कसं वाटलं त्यांना आणि याला खर्च वगैरे किती येतो?
Water engineer.
हा, तर वॉटर इंजिनियर पण म्हणते, आता त्यांना कोर्टानं पण मान्यता दिली. तर नमस्कार प्लंबर.
नमस्कार.
इंजिनियर साहेब. तर इंजिनियर साहेब, ज्यावेळेस तुम्ही जी म्हणजे फिटिंग केली पाण्याची, तर याला नेमकं खर्च किती होतो? कारण की आता आपले बरेचसे मित्र असतील, मंडळी असतील, त्यांना अशा प्रकारची पद्धत जर करायची असली त्यांना वाटत असेल ना खर्च जास्त येऊ शकतो, पण याला नेमकं खर्च किती येईल आणि त्यांनी कशा प्रकारे करावं ही पद्धत?
काय नाही, लय खर्च येत नाही याला.
हां.
5-6 हजार रुपये खर्च येतो फक्त.
हां, तिकडं.
आणि लय सोपी पद्धत ती करायची असं.
ठीक, हां ठीक. तर मग तुमचं म्हणणं आहे जर आपण ही पद्धत केली तर आपल्याला आता अशोक भाऊ सांगतील. अशोक भाऊ, तुमच्या जेव्हापासून ही पद्धत केली तर तेव्हापासून तुम्हाला पाण्याला काही फरक पडला का?
अहो, पाण्याला फरक असा का आम्ही 2019मध्ये ज्यावेळेस आमचं घराचं काम चालू होतं त्यावेळेस आम्हाला पाणी कमी पडलं.
हां.
आम्ही टँकरद्वारे आणून पाहिलं, टँकर काय आम्हाला पुराणा, दररोजचे 1000 रुपये लागायचे आम्हाला. तर ती टँकर मिस्त्री काय हातपाय धुवायचे, ते पाणी संपून जायचं. मग नंतर विहिरीत टाकून पाहिलं तर विहिरीत बी ते राहीना.
हां.
मग काय केलं आम्ही, कल्पना अशी सोडली का काम बंद केलं केलं तर मिस्त्री दुसऱ्या साईटवर चालल्या जातील, आपल्याला पुन्हा मिस्त्री वेळेवर मिळणार नाही. मग आम्ही काय केलं, इथं बोरवेल घेऊन पाहिला.
इथं घरा शेजारीच बोरवेल आहे.
घराशेजारीच मग बोरवेल घेतला. तर बोरवेल घेतला त्यावेळेस तर बोरवेल नॉमिनल थोडंसं पाणी लागलं, दररोजचं 200-300 लिटर निघायचं. तर मग आम्ही त्यावेळेस काम थोडंसं चालू केलं, मग फक्त आम्हाला काय पावसापर्यंत लावून द्यायचं होतं.
हां.
तर मग नंतर माझ्या अशी कल्पना आली की बुवा आपण एवढं मोठं पाणी, लय पाणी, त्यावेळेस पाऊस यायचा ना चालू कामामध्ये, कधी मध्ये पाऊस यायचा, तर मग ते पाणी ना वाय असं वेस्टेज चाललं जायचं.
हां.
तर मग आम्ही कल्पना अशी सुचली, मी इंजिनियरसोबत सल्ला घेतला. तर मग त्यांना म्हणलं असं असं केलं तर चालेल का? ते म्हणे काय अडचण नाही, तुम्ही पाणी पुनर्भरण करू शकता म्हणे. तर मग मी पूर्ण पाणी एकत्र करून प्लंबरच्या साह्यानं आणि ते इथं बोरवेलमध्ये टाकलं. तर बोरवेलमध्ये टाकल्याच्या नंतर मला त्याचा असा फायदा झाला, मध्ये 2-3 वर्ष तर पाण्याची कमी नाही पडली मला. पण आता ह्या वर्षी उन्हाळ्यामध्ये काय आलं, 2025 24मध्ये तर पाणी सगळेचं पाणी संपलं. पण माझं जवळपास घास, गिन्नी गवत, गाई यांचं सर्व पाण्यासाठी मी पूर्ण तर ते कामात आलं माझ्यावाल्या.
म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, ज्या वेळेस यांनी जे पाणी पुनर्भरण केलं, म्हणजे पावसाचं पाणी थेट बोरमध्ये घालून ते पाणी वाचवलं, तर तेच पाणी त्यांना उन्हाळ्यामध्ये काम आलं. उन्हाळ्यामध्ये कामं येऊन ते येऊन त्यांचं 10-5 गुंठे काही घास वगैरे असेल किंवा त्यांचा दुधाचा पण धंदा आहे, त्याचं पण म्हणजे पाणी कमी त्यांना कमी पडलंच नाही पाणी.
नाही काही पाणी कमी पडलंच नाही.
आणि सगळ्यात महत्त्वाचं अशोक भाऊ, मला एक सांगा, ज्यावेळेस तुम्ही हे पाणी वापरी द्या, आंघोळीसाठी असेल किंवा पिण्यासाठी असेल, तर पहिल्या पाण्यामध्ये आणि ह्या पाण्यामध्ये काही फरक वाटला का तुम्हाला?
पहिल्या पाणी असं होतं, ज्यावेळेस आपण आंघोळ करत होतो तर केस अशी मार लोकांसारखे अशी पिळे मारायचे.
म्हणजे हे असे एकदम काय म्हणू, चिकट होऊन जायचे.
हा हा, तर साबणला चिकट होऊन जायचे.
हां
त्याच्यासाठी आम्हाला मधी पण फिल्टर बसावं लागलं.
हां हां
आणि नंतर आता ज्यावेळेस मी पाणी याचं पाणी तिथं जातं, पावसाचं पाणी विहीर बोरमध्ये पुनर्भरण करतो, तर त्याच्यानंतर पाणी एकदम चांगल्या पद्धतीचं झालं, म्हणजे फिल्टर न करता बी आपण पिऊ शकतो ते.
हां हां हां, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना, जो चिकटपणा आहे ना तो नॅचरलपणा तो राहिला. म्हणजे जे आपण क्षार येते ना बोरमधून ते कमी झाले, त्यांचं म्हणणं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, ही आपली काळाची गरज आहे, कारण की पाणी जर नसलं तर जीवन नाही. त्याच्यासाठी आपल्याला ही अशोक भाऊने ज्या पद्धतीने ही पद्धत केली ती आपल्याला प्रत्येक जणाला करणं आहे. आणि हा व्हिडिओ मी खास माझ्या मित्रांसाठी बनवला होता का त्यांना पण याच्यातून काही प्रेरणा घेता आली पाहिजे. आता आज हे आमचं काम फायनल होऊन कमीत कमी 5 ते 6 वर्ष आली या साईटवर. आज आम्ही इथं आल्यानंतर आता ठेकेदार बी अनिल मिस्त्री आणि प्लंबर बी, तर इथं आल्यानंतर म्हणजे एक असं वाटलं का बुवा खरंच या पद्धतीनं जर आपण असं पाणी जर वाचवलं तर भविष्यामध्ये आमच्यासाठी, आम्ही ठेकेदारी धंद्यात आहे तर आमच्यासाठी खूप चांगलं आहे. कारण कसं, पाणी जर असलं तरच आम्ही ठेकेदारी करणार, पाणी जर नसलं तर मग आम्हाला मग काय बिगर पाणी <laughs> तर भटकंती करावं लागेल. तर आता आपण पाहू, इथं अशोक भाऊंनी जवळच बोर घेतला होता, तर इथून आता पाईप आपण खाली, हां म्हणजे इथून खालून त्याने पाईपलाईनद्वारे पाणी इकडं आणलं होतं.
हा पाईपलाईनद्वारे इकडे गेलेलं आहे.
तर आता इथं तुम्ही बोर पाहू शकता. तर इथं बोर थोडा आता याच्यामध्ये आहे का,
हे इथं हे समोर.
थोडा व्हिडिओ लांब जरी झाला चालेल, पण मित्रांनो तुम्हाला दोन भागामध्ये दाखवेन, पण हा पाहणं गरजेचं आहे आपल्याला. हे बघा, याने तुम्ही इकडे येऊन दाखवा एक मिनिटं. तर इथं बोरमध्ये त्याने पाणी सोडलेलं आहे, तुम्ही इकडून होऊन दाखवा, ते दाखवा. घर दाखवल्यानंतर त्यांनी घरासमोरच हा बोर घेतला होता आणि याच्यामध्येच ते पाणी सोडून द्या, ज्याला रेन हार्वेस्टिंग म्हणतात, म्हणजे पावसाचं पाणी थेट जमिनीच्या गाभाऱ्यात नेऊन घाली त्या ते.
आणि हे जर पावसानं बी हे जर भरला तर मग आम्ही इथं सिस्टीम अशी करेल का बोरवेलचा कॉक बंद करायचा आणि इथं आमची पाईपलाईन आहे शेजारी लगेच 10 फूट अंतरावर, तर पाईपलाईनमधून लगेच तिकडं आमच्याकडे विहिरीमध्ये जवळपास 1000 फूट अंतरावर विहीर आहे.
हां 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 हां,
तर विहिरीचं बी पुनर्भरण होतं. आम्ही हे भरल्याच्या नंतर आम्ही तिकडं पण पाणी पार्सल करतो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शासनाच्या ज्या विविध स्कीमा येत्या, पाणी अडवा पाणी जिरवा, आणि त्या पैसे घेऊन सुद्धा शासन व्यवस्थित त्या योजना पुऱ्या करीत नाही. त्याच्यात हजारो पटीनं खाणारे किती आहे, पिणारे किती आहे, त्याचा विषय नाही, ते सगळ्याला माहिती आहे. परंतु असे भावना म्हणजे कुठल्याच प्रकारच्या मनात आपण काय म्हणू संकोच न बाळगता किंवा स्वार्थ न बाळगता ज्या पद्धतीने त्यांनी जे पावसाचं पाणी असेल ते बोरमध्ये घालण्याचा प्रयत्न केला, तर या व्हिडिओची चर्चा आहे ना झालीच पाहिजे, अशा माणसाची चर्चा झालीच पाहिजे. कारण कसं, ज्यांनी सजीवासाठी जे पाणी आवश्यक आहे त्याची जी बचत करू राहिले ते, त्याच्यामुळं ह्या माणसाची कमीत कमी 4 गावात तर नाही, 4 तालुक्यात नाही, कमीत कमी 10 जिल्ह्यामध्ये अशा माणसाची चर्चा झाली पाहिजे. आणि अशा माणसाला आपण भविष्यामध्ये यांचा आदर्श घेऊन अशा प्रकारे आपण जर व्यवस्था जर केली तर खरंच आपल्याला पाण्याची कुठलीच कमी पडणार नाही. त्याच्याकरता आहे ना अशा पद्धतीने केलं पाहिजे. आणि ठीक आहे, मराठवाडा आता आमचा दुष्काळी भाग असल्यामुळं अशा हे करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आता मी इथं प्लंबर आहे, प्लंबरचा पण परिचय करून देतो. जर तुम्हाला तुमच्या घराचं जर जे रेन हार्वेस्टिंग असेल ते जर असं जर करायचं जर असलं तर तुम्ही प्लंबर संघ पण संपर्क साधू शकता. मी त्यांचा नंबर बी टाकून देतो. आणि ठेकेदार बी, अनिल ठेकेदार, त्यांना बी जर समजा काही अडचणी असेल त्यांना बी विचारू शकता. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला A to Z माहिती कळून जाईल कशा पद्धतीने केलं पाहिजे आणि त्याचा फायदा काय होईल आपल्याला भविष्यामध्ये. तर अशा प्रकारचा व्हिडिओ तो मी बनवला, तो कसा वाटला तुम्ही कमेंटद्वारे नक्की सांगा मित्रांनो, आणि फॉलो करा.